त्या विरोधात बोलावं मी त्यांच्या विरोधात नाही बोलणार याचं कारण असं की ना माझा एक ड्रायव्हर आहे तो बिचारा ड्रायव्हरला पगार मी देते मी रागवले कशी वागले तरी त्याला झेलावं लागतं कारण का शेवट ते, त्याचा ई एम आय असतो त्याच्या मुलांची फी असते त्यांच्या मुलांचं आईवडिलांचं औषधं असतात त्याच्यामुळे जो गरीब आहे ना जो बिचारा आहे ना त्याच्याशी नाही लढायचं लढायचं असेल ना आपल्यापेक्षा ता जो ताकदवर असेल ना त्याच्याशी लढण्यात मजा आहे त्याच्यामुळे माझी लढाई महाराष्ट्रात कोणाशीच नाही आणि त्यांच्याशी मी लढणार नाही दिल्लीने डोळे वटारले ते घाबरणारे त्यांच्याशी काय लढता हो लढायचं असेल तर दिल्लीच्या अदृश्य शक्तीची लढा आणि मी दिल्लीत लढतेच त्यांच्याबरोबर तुम्ही बसलाय ना तिथे ते बसता तिथे मी बसतो तेही माझं ऐकून घेतात बऱ्यापैकी कारण मी ते कुणासारखंही खोटं बोलत नाही आणि माझ्यावर आईस नसल्यामुळे मला काही त्यांची भीती वाटत नाही कारण का सुप्रिया सोले की सबसे बडी ताकद हे माझं विरोधक म्हणतात मी म्हणत नाही आहे मेरी इमानदारी आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं हे राजकारण आणि देश कुठेतरी बदलला पाहिजे आयडियलिस्टिक वाटेल तुम्हाला माझं भाषण पण कोणीतरी हे थांबवलं पाहिजे प्रत्येक वेळीस कॉन्ट्रॅक्ट पैसे कॉन्ट्रॅक्ट पैसे कशासाठी तुम्ही एक काहीतरी ठरवा तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचं आहे का तुम्हाला बिझनेसमॅन व्हायचं आहे ही खूप मोठी संधी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता आपल्याला ठरवायचं आहे की आपला पक्ष आपल्याला पुढे कसा घेऊन जायचा आहे मला आवडलं नाही काल कोण म्हणलं कोणीतरी आपल्या पाहुण्यांपैकी एक म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याची आयडियलॉजीच माहिती आहे कोणी तुम्हाला म्हणलं आम्हाला आमची आयडियलॉजी माहिती नाही काही लोकांना माहिती नसेल आम्हाला आमची आयडिओलॉजी माहिती आहे आमच्या विचाराची पद्धती हा विकास हा झालाच पाहिजे पण त्याच्याबरोबर सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आयुष्यातही बदल झाला पाहिजे तरच तो विकास होईल त्याच्या दडपशाहीला जागा नाही आता आवटे जसं म्हणले की तुमच्या मुख्यमंत्र्याचा कानही आम्ही धरू शकतो ओ आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्याचा कान धरू शकता हीच लोकशाही आहे म्हणून मला भारतरत्न डॉक्टर बावग याचा तर आता महाराष्ट्रातल्या कुठल्याच पक्षाला अधिकार राहिला नाही कारण का ते का शपथ घेतात आणि आरक्षण देत नाही मी व्यासपीठावरनं सांगते मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय जो पक्ष सोडवेल त्याच्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण तातीने उभा राहील विकास लवांडे कुठे गेले मागाशी ते म्हणले आम्हाला सोल्युशन द्या सोल्युशन आहे आमच्याकडे पण आम्हाला विचारलं तर पाहिजे धनगर समाजाच्या आरक्षणाचे विषय मला आठवतोय दोन हजार चौदाची गोष्ट आहे दोन हजार चौदामध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस म्हणत होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ मी साहेबांना विचारलं होतं दादालाही विचारलं होतं दादाही उपमुख्यमंत्री होते की दादा जर देवेंद्र फडणवीस करू शकतात तर आपण का नाही करू शकत मी साहेबांना विचारलं होतं साहेबांनी मला कॉन्स्टिट्यूशन तेव्हा माझा आरक्षण कारण का मी जात धर्म बाबतीत ह्याच्यासाठी मी राजकारणात आलेच नाही अहो मी उच्च शिक्षित आहे मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना आत्तापर्यंत सीईओ झाले असते सोमवार ते शुक्रवार ते के केलं असतं शनिवार रविवार नवऱ्याबरोबर लोणावळ्याला गेले असते आय एम क्वालिफाईड फॉर द जॉब पण मी राजकारणात कशासाठी आले आणि राजकारणात येऊन मी मागितलं काय पक्षाकडे कधी कॉन्ट्रॅक्टच्या भानगडी नाही ना बदली ना पी एस आय ची बदली देशमुख साहेब बसते तिकडे विचार अडीच वर्ष होते होम मिनिस्टर मी कुणाच्याही बदल्या बदल्यांच्या पण भनगडीत पडले नाही काही नाही तुम्ही सगळे म्हणाल तशी पूर्व दिशा त्याच्यावरही लोक टीका करतात आता त्यांनी त्यांना महत्व दिलं अहो महत्त्व दिले माझ्यावर झालेले संस्कार आहेत आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना त्याचा मान सन्मान करायला मी उगीच मराठी मुलगी नाही आहे झालेले माझ्यावर माझ्या आईला चारपट पैसे द्यायचा निर्णय आम्ही दुप्पट केला होता तो आदरणीय पवार साहेबांनी चारपट करायचा निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे ती कमिटीची सगळी जी पॉलिसी होती ना त्याच्यात मी संदीप दीक्षित आम्ही अनेक लोक होते अनेक असे कार्यक्रम आम्ही दिल्लीत बसून करतो इथे फौजी आता ये वंदन आता येईत हाय परफॉर्मिंग मग काल मला वाटतं जितेंद्र आवड तुम्ही म्हणला की ही सगळी बक्षिसं आम्हालाच कशी मिळतात आम्हाला बक्षिसं मिळतात कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो आम्ही निवडून जातो तेव्हा मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही तिथेच असतो त्यांची पण भाषणं ऐकतो आम्ही आम्ही फक्त त्यांच्यावर टीका करायला जात नाही आम्ही काय करणारे सांगतात मला चिडवतात भारतीय जनता पक्ष सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी आता तुम्ही म्हणाल भ्रष्ट जुमला पार्टी कशाला दोन हजार चौदामध्ये मला आठवतंय आर आर आबा हयात होते तेव्हा दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये आपण गाडीतून गेलो ना की लोक असं नजरेने बघायचे कारण का आरोप आहे त्याच भ्रष्ट जुमला पार्टीला ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा आज मैं बी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी मे होतो त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही आणि आपल्याकडे जे काय आरोप झाले काय झाले आरोप पाहिजे का जे भ्रष्ट आहे जेव्हा म्हणतात ना पन्नास खोके एकदम ओके बॉस मेरे लिए इट्स नॉट ओके पन्नास खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो पन्नास खोकेवर आज विकला जातोय आमची किंमत नाहीये पन्नास खोके इज नॉट ओके अशा लोकांच्या विरोधात मी आहे की लोकसभेचा आम्ही तर लढणारच आहोत त्यांच्या विरोधात पण विधानसभेला ज्या दिवशी